Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संजय काका हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी कधी गट तट पक्ष न बघता प्रत्येकाच्या मदतीला धावलेले आहेत, प्रत्येकाचं काम केलेलं आहे.
संजय दा- संजय काका मंत्री आणि आपले वैभव दादा आमदार या दोघांची जोडी जर जमली तर आपला विकासच आहे.
संजय काका खासदार, वैभव दादा आमदार, या दोघांच्या जोडीनं विकास होईल दमदार.
संजय काकांना खासदार तर करणारच आहेत आणि आमच्या दादा तर आम्हाला आमच्यासाठी आमदार होणारच आहेत.
खासदारकीचं तिकीट तिसऱ्यांदा मिळून जात आहे, ह्यातच ग्वाही आहे. संजय काका ही जिंदाबाद, संजय काका ही जिंदाबाद.
अ, संजय काकाच खासदार आहेत हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा अर्ली एज सोल्युशन. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा.
सांगली लोकसभेचा निकाल ज्या मतदारसंघावर अवलंबून असतो त्याच खानापूर मतदारसंघात दोन्ही युवा नेत्यांनी संजय काका यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं की या महिला या प्रचारात इथं गोळा झालेल्या आहेत. या महिलांना नेमकं काय वाटतंय ते जाणून घेण्यासाठी या आज आपण या ठिकाणी आलो. ताई, काय सांगाल?
अ, नमस्कार. पहिल्यांदा आज अ, संजय काकांना आमच्या या विट्यातनं खूप मोठ्या प्रमाणात आम्ही लीड देऊन त्यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं त्यांना अ, निवडून आणणार आहे. आणि चांगल्या माणसाला ही अ, माणसं स- साथ देतच राहतात, त्यामुळं अ, काकांनी काही काळजी करू नये आणि विटा हे आमचं जास्तीत जास्त लीडनं त्यांना मतदान करून त्यांना विजयी करणार आहे.
अ, संजय काकांना का मतदान करणार?
संजय काका हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी कधी गट तट पक्ष न बघता प्रत्येकाच्या मदतीला धावलेले आहेत, प्रत्येकाचं काम केलेलं आहे. आपल्या विट्यासाठी भरपूर निधी देण्यात सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा आहे. आणि वैभवदादांच्या आणि सदाभाऊंच्या अ, म्हणण्याला सर्व विटेकर नागरिक प्रोत्साहन देतील आणि संजय काकांना भरघोस मतांनी निवडून देतील हे नक्कीच अ, वाटतंय की जास्तीत जास्त मतांनी विट्यातून संजय काका नक्कीच निवडून येतील.
यावेळेस संजय काका खासदार आणि वैभवदादा आमदार.
नक्कीच.
काय सांगाल?
अं, संजय का संजय काकांच्याकडे असं पाहिलं जातं की सामान्यांचा अं, नेता म्हणून त्यांना त्यांच्याकडे बघितलं जातं आणि पाणीदार खासदार म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते अं, आता त्यांची तिसरी टर्म आहे, त्यामुळे त्यांची हॅट्रिकच आहे आणि त्यांना अं, मंत्रिपदावर बसवायचं आहे आणि आपला अं, मतदारसंघाचा विकास त्यांच्याकडून करायचा आहे. संजय दा संजय काका मंत्री आणि आपले वैभवदादा आमदार या दोघांची जोडी जर जमली तर आपला विकासच आहे, एवढी मी इथं अपेक्षा करते. आणि अं, संजय काकाच खासदार आहेत हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
या ठिकाणी संजय काका खासदार आहेत असं सांगितलं, काळ्या दगड काय काय
खासदारकीचं तिकीट तिसऱ्यांदा मिळून जात आहे, ह्यातच ग्वाही आहे. संजय काका ही जिंदाबाद, संजय काका ही जिंदाबाद. संजय काका खासदार, वैभवदादा आमदार, या दोघांच्या जोडीनं विकास होईल दमदार.
काय सांगा?
अ, सर्वप्रथम आमच्या विटानगरीकडून म्हणजेच आमच्या वैभवदादांकडून जे संजय काकांना आम्हाला जे स- हे केलेलं आहे, सपोर्ट सांगितलाय, तर आमचे वैभवदादा हे आमचे आधी प- कल्पवृक्ष आहेत, वटवृक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रत्येक विटेकर अ, संजय काकांना भरघोस मताने मतदान करून संजय काकांना खासदार तर करणारच आहेत आणि आमच्या दादा तर आम्हाला आमच्यासाठी आमदार होणारच आहेत.
खरं तर आज या ठिकाणी अ, ज्योतिताईंची सभा झाली आणि अ, महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला, कसं पाहताय?
आमच्या सर्वच महिलांमध्ये संजय काकांना पुन्हा एकदा खासदार करून देण्यासाठी अ, अतिशय उत्साहानं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्याची राष्ट्रवादीची जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून अ, वैभवदादांच्यावरती आहे आणि दादांनी असं सांगितलेलं आहे की पूर्ण ताकदीनिशी संपूर्ण जिल्ह्यातील राष्ट्रवादी अ, लोकसभा अ, अ, निवडणुकीच्या वेळेला अ, संजय काकांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि आम्ही सर्व महिला सुद्धा दादांच्या शब्दाबाहेर नाही आहोत. आमचा पण पूर्ण दादांच्या या निर्णयावरती पूर्णपणे विश्वास आहे. नक्कीच आम्ही यावेळेला संजय काकांना खासदार म्हणून निवडून आणू आणि मताधिक्य देऊ.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की संजय काका खासदार आणि वैभव दादा आमदार अशी भावना या ठिकाणी या महिलांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आकाश सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.